ओबीसी समाजाचे धनगरवाडी टोलनाका येथे रास्ता रोको आंदोलन. धाराशिव जिल्ह्यातील ओबीसी समाज संघटित होणार, राम जवान यांचे मत. आज धनगरवाडी टोलनाका, तालुका तुळजापूर येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग अडवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हक्के व नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी व ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता इतर समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यावेळी समाजाच्या वतीने विविध मागण्या शासनाकडे लेखी निवेदनाद्वारे देण्यात आल्या. यावेळी ओबीसी नेत्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. मनोगत व्यक्त करताना ओबीसी नेते राम जवान म्हणाले की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांचा आहे. पण आरक्षणाच्या नावाखाली महाराष्ट्रात जाती जाती भांडणे लावून हा पुरोगामी महाराष्ट्र येथील नेते कोठे घेऊन जात आहेत असा प्रश्न उपस्थित केला. लोकशाहीत मतदानासारखा पवित्र हक्क असताना जात बघून महाराष्ट्रात मतदान होत आहे, हे पुरोगामी महाराष्ट्राला परवडणारे नाही. राज्यातील ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता इतर कोणत्याही आरक्षणाला सम आर कोणत्याही समाजाला आरक्षण द्यावे. इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता कामा नये. सरकार व विरोधी पक्ष सत्तेत अदलून बदलून येतात व वर्षानुवर्षे फसवणूक करीत आहेत. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि ससाने हे आमरण उपोषणाला गेल्या दहा दिवसांपासून बसले आहेत. सरकार व विरोधी पक्ष जाणून बुजून या आंदोलनाकडे दुर्लक्ष केले आहे. येणाऱ्या काळात ओबीसी समाज संघटित होऊन सरकारला धारेवर धरून हा आरक्षण आरक्षणाचा विषय मार्गी लावण्यासाठी कायदेशीर मार्गाने प्रयत्न करेल. या आंदोलनात ओबीसी नेते राम जवान, अरविंद पाटील, उमेश काळे, म्हाळप्पा गळाकाटे, बंडू धुते, श्रीमंत हक्के, सुनील देवकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. हा मोर्चा यशस्वी होण्यासाठी नवनाथ घोडके, अण्णा बंडगर, प्रमोद दाने, रवी पाटील, विक्रांत दुधाळकर, स्वप्नील घुगे, राहुल राठोड, लक्ष्मण घुगे, गणेश बंडगर, गजेंद्र हाळदे, अनिकेत घोडके, मल्लिकार्जुन दुधभाते, अक्षय चेंडके, श्रीकांत घोडके, रमेश चेंडके, शशिकांत घोडके, अमर चेंडके यांच्यासह असंख्य समाज बांधव.
हा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या समाजाला तुम्ही बेमुक्त करू नका. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील, कारण जर तुम्ही झुंडशाहीनं.
जर तुम्ही झुंडशाहीनं, जर तुम्ही दबावाखाली येऊन जर काही गोष्टी करणार असाल तर निश्चितपणानं ओबीसी समाज सुद्धा या राज्यामध्ये खूप मोठा आहे. या समाजाची मागणी जी आहे ती गांभीर्यपूर्वक घ्या. या समाजावर गेल्या अनेक वर्ष इथल्या व्यवस्थेनं अन्याय अत्याचार केलेला आहे. कारण आमची कारखानदारी नाही, आमची शाळा नाही, आमची दूध संस्था नाही, आमचे आमदार नाहीत, आमचे खासदार नाहीत. आमची परिस्थिती खूप वाईट आहे. आमच्या समाजामध्ये जास्त कलेक्टर तुम्हाला दिसणार नाहीत, पी एस आय दिसणार नाहीत, कारण आमचा समाज हा शोषित आहे, आमचा समाज हा वंचित आहे, आमचा समाज या सगळ्या व्यवस्थेपासून कोसो दूर आहे. आणि जर या समाजाचा गैरफायदा तुम्ही घेणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला जो धनगर समाज आहे तो धनगर समाज असेल तो प्रामुख्यानं त्या ओबीसी आंदोलनामध्ये पुढची भूमिका असेल, मोठा भाऊ म्हणून या सगळ्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू सरकार असेल ना विरोधी पक्ष असेल सगळ्यांनीच, कारण सत्तेवर आता भाजप शिवसेना जरी असेल तर अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस होतं, सगळ्यांनीच आम्हाला फसवण्याचं, आम्हाला डावलण्याचं काम केलंय. त्या सगळ्याच राजकीय पक्षांना आमची या ठिकाणी विनंती आहे की जर आमच्या मागणीला तुम्ही जर न्याय नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे परिणाम निश्चितपणानं भोगावे लागतील.
पण अशा पद्धतीचे जे आता महाराष्ट्रभर वक्तव्य होत आहेत, दोन्ही बाजूने होत आहेत, त्यामुळं अशामुळं ग्रामीण भागात किंवा शहरात जिथे तरुणामध्ये वाद होण्याची शक्यता आहे, याच्यासाठी खबरदारी म्हणून लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून गावगाड्यातल्या सर्व मराठा समाज बांधवाला आणि गावगाड्यातल्या सर्व ओबीसींना एवढीच विनंती करतो की बांधवांनो, हे जे आरक्षणाचं जे चाललेलं आहे निश्चितपणानं गरीब मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी आरक्षणाला धक्का लागला पाहिजे. पण काही राजकीय लोक जर ह्या जातीचा माणूस आहे आणि ह्याला पाडा आणि त्या जातीचा माणूस आहे त्याला निवडून आणा, जर जातीचं राजकारण या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही करणार असाल तर हे निश्चितपणाने योग्य नाही. कारण शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केले ते बारा बलुतेदारांना अठरा बलुतेदारांना घेऊन केले. अरे गावगाड्यामध्ये आम्ही मराठा असेल, ओबीसी असेल, सगळे एकमेकाच्या ताटाचे होतो, एकमेकाच्या शेतातल्या पेरणीला त्यांचा एक बैल असतो, आमचा एक बैल असतो. मग एवढं सगळं आमचं एकीचं राजकारण असताना काय झालं नेमकं नेमकं काय झालं ज्या माध्यमातून आज मराठा असेल, आज ओबीसी असेल, एकमेकाच्या पुढे यायला, एकमेकाला बोलायला, एकमेकाला विरोध करायला याच्या गावगाड्यात त्याचे परिणाम दिसत आहेत. याचा विचार त्या त्या नेत्यांनी केला पाहिजे. आज आम्ही समाजाला या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही कव्हरेज करेल, तुम्हाला एवढंच सांगतो की आमचा समाजाला आम्ही आव्हान केलं नाही कोणाच्या विरोधात बोला किंवा उग्र स्वरूपाचं आंदोलन करा किंवा एखाद्या समाजाला धारेवर धरा. आमचं आंदोलन हे फक्त प्रशासनाला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं होतं की आमचा समाज सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर उतरू शकतो आणि कायदेशीर मार्गाने लढा आमचा समाज लढू शकतो. मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला माझी एवढीच विनंती आहे की गावगाड्यामध्ये आपण एकत्र राहावा. पण काही लोक असे आहेत जे जाती जातीत तेढ निर्माण करून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा जो प्रयत्न करतायत, त्या दंगली घडवण्याचा जो प्रयत्न आहे त्याला हाणून पाडण्यासाठी निश्चितपणाने गावगाड्याच्या सर्वसामान्य मराठा आणि ओबीसी समाजानं काम केलं पाहिजे अशी माझी विनंती.
एकूणच तुम्ही भाषणादरम्यान शरद पवार यांच्यावरही तुमचं मत व्यक्त केलं, काय सांगाल?
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री होते. आता इथली सगळी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला मला एवढं सांगायचं आहे, आदरणीय पवार साहेब ज्या ज्या वेळेस तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेच्या बाहेर जाता त्या त्या वेळेस महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली, जातीय मोर्चे, धर्माचे मोर्चे निघतात. पण पवार साहेब, तुम्ही महाराष्ट्रात चार वेळा मुख्यमंत्री होता, तुम्ही का हो धनगराला आरक्षण दिलं नाही? काय धनगराची दिशाभूल केली? जे एनटीसीचं तुम्ही आरक्षण दिले साडेतीन टक्के, ते आरक्षण आम्हाला नव्हतं, आमचं एसटी आरक्षण होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण तुम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून खोडा घालण्याचा प्रयत्न केला. कारण एसटी आरक्षण जर मिळालं असतं तर आमची पोरं डॉक्टर, वकील, इंजिनियर, खासदार, आमदार झाले असते. म्हणून पवार साहेब, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आमचं ओबीसीचं आणि एनटीसी असेल, दलित असेल, फक्त आमचा मुस्लिमांचा फक्त मतापुरता वापर तुम्ही केलात. आणि पवार साहेब, तुम्हाला एवढंच सांगतो की जातीपातीचं राजकारण करून कुणाला पुढं करून हा महाराष्ट्र पेटवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे.